आदिवासी विकास विभागातील रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन चार यांनी अकरा बारा दोन हजार वीस पासून नाशिक आयुक्तालय ते मुंबई मंत्रालयपर्यंत बिऱ्हाड मोर्चा काढून आत्मदहन करण्याचा इशारा शासन प्रशासनाला दिलेला आहे. सहा दिवस उलटून देखील ठोस उपाययोजना होत नसल्याने आंदोलनकर्त्यांनी सामूहिक सुसाईड नोट लिहिली आहे. त्यात म्हटले आहे की, मी आदिवासी आश्रमशाळेत अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. कोरोना कालावधीतही जीवाची पर्वा न करता आम्ही कर्तव्य बजावले आहे. पण आमची कित्येक वर्षापासूनची समायोजन करण्याची मागणी अद्याप प्रलंबित आहे. आमच्यावर कुटुंबाची उदरनिर्वाहाची आणि मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आहे. त्यामुळे आमचे आदिवासी विभागात समायोजन न केल्यास आम्ही कुटुंबासह आत्मदहन करू, त्यात संपूर्णपणे शासन व प्रशासन जबाबदार असेल. दरम्यान कर्मचाऱ्यांनी हिवाळी अधिवेशनाचा मुहूर्त साधत थेट मंत्रालयावर आपला मोर्चा वळवला, पण सरकारी यंत्रणेने तो पोलिसांच्या मदतीने थांबविला. आदिवासी विभागाने आदिवासी मंत्र्यांसोबत बुधवारी बैठक घेण्याचे आश्वासन दिले आणि अधिवेशनचे दोन्ही दिवस उरकून घेतले. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आदिवासी विकास विभागाच्या चर्चेचे आश्वासन दिले आहे. आज संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास आदिवासी विकास मंत्री, आदिवासी विकास विभागाचे प्रधान सचिव आणि आयुक्तासोबत बैठक आयोजित केली आहे. पुढील निर्णय काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur express news, Nashik.
आयुक्त साहेब न्याय द्या, न्याय द्या. आयुक्त साहेब न्याय द्या. आयुक्त साहेब न्याय द्या. अजित दादा, अजित दादा, सीएम साहेब, सीएम साहेब, न्याय द्या, न्याय द्या. अजित दादा न्याय द्या.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत, रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत. लढेंगे, लढेंगे. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? नोकरी आमच्या हक्काची.
भारत माता की भारत वंदे.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? कर्मचाऱ्यांना कायम सेवेत.